हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे काल कोणावर होता आता विसरले बघा. तर व्हिडिओ आहे सोमवारचा ताईंनो. तर तर व्हिडिओ बरोबर सोमवारचा आहे. तर आज मेनू असणार आहे चिकनचं कालवण, मस्त असं भात, चपाती. तर तुम्ही म्हणता ना आज चिकनचं कालवण, तर संडेला नाही केलं. संडेला संकष्टी चतुर्थी पण होती आणि आज करायचं होतं, कारण की आज स्पेशल काहीतरी असणार आहे, स्पेशल कोणतरी येणार आहे. तर कोण येणार आहे? तर दीदी येणार होती आज. तर ती संध्याकाळी येणार होती, म्हणजे पेपर संपल्यावरती दोन वाजता बसली ती गाडीमध्ये आणि मग सहा सात वाजेपर्यंत दीदी येणार होती. तर मी स्वयंपाकाला लवकर लागले, मग चा चार सव्वा चारलाच किचनमध्ये गेले आणि चाय वगैरे ठेवला, दूध गरम करायला ठेवलं, लगेच मसाला वगैरे काढून भाजून वाटून ठेवला. परत मग चिकन वगैरे आणलं नव्हतं, ते नंतर आणणार होते, पण तोपर्यंत म्हटलं आपलं आवरावर करून ठेवा, म्हणजे नंतर मग जास्त उशीर नको व्हायला. मग मसाला वगैरे भाजून घेतला मी, काढून भाजून वाटून ठेवला. परत कांदा टमॅटो कापून ठेवला, पीठ मळून चपात्या केल्या, भात केला, सर्व करून घेतलं. नंतर दीदी पण आली सात सव्वा सात सात वाजेपर्यंत दीदी पण आली आणि दोन दिवसासाठीच आलेली आहे, एक किंवा दोन, हो दोन दिवसासाठीच आलेली आहे. दोन दिवसांनी जाणार आहे, कारण की काम होतं जरा तिचं बँकेचं, त्याच्यामुळे तिला यावं लागलं एक दोन दिवसासाठीच. आणि मग तिचे पेपर पण चालू होणार आहे आता सहा जूनपासून तिचे पेपर चालू होणार आहे, म्हणून ती लगेच गेली, कारण की सुट्ट्या नव्हत्या, सुट्टी घेऊन आली होती ती. पेपर संपला, पेपरसारखे त्यांचे चालूच असतात. आता पेपर संपला, दोन अकरा ते एक वाजेपर्यंत पेपर होता. दोन वाजता लगेच ती गाडीमध्ये बसली आणि आली. ते पण काम असल्यामुळे आले, नाही तर आली नसते एक दोन दिवसासाठी. आणि मग म्हणलं आता चला, वार पण होता आणि मग म्हणलं चिकनचं कालवण करा. दीदीने अगोदरच सांगितलेलं चिकनचं कालवण वगैरे बनवा आज, कारण की कसं शेवटी घरचं ते घरचं असतं, मुलांना घरची आठवण येत असते. तर मग म्हणलं ठीक आहे. आणि मग इथं पटापट मी आवरून घेत आहे आणि तिची वाट पण बघत आहे, कधी येईन कधी येईन, कारण की एकदा माणूस यायचं म्हणलं का हुरहुर लागून जाते येऊपर्यंत. आणि मी सारखं दरवाजाकडे बघत होते, आली का, आता येईल, फोन येईल. पण शेवटी लांबचा प्रवास आहे म्हणलं वेळ लागतोच, पण तरी पण सारखं लक्ष दरवाजाकडे जात होतं. मला असं वाटत होतं लवकर येईल लवकर येईल, पण नाही, उशीरच झाला. सात वाजून गेले होते, सातच्या आसपासच आली होती. आणि खूप छान वाटलं बघा. मुली घरात असल्या का ना कसं घर भरले आणि वाटतं, आणि मुली नसल्या का मग एकदम कसं तरी वाटतं, एकदम खाली खाली. तर तसंच होतं मला. दीदी दरवेळेस आली का मग असं घर भरलं आणि वाटतं, आणि मग ती गेली का मग परत एकदम हे वाटतं नर्वस आणि असं मग परत सवय लागूपर्यंत आठ पंधरा दिवस आहे ना एकदम नर्वस फील होतं. मग जेव्हा ती येते ना तेव्हा खूप छान वाटतं, असं खुशी वाटते. पण गेल्यावर परत तेच मग आता हे चालायचंच. शिक्षण आहे मुलांचं म्हणल्यावरती थोडंफार छोटे मोठे या गोष्टी तर आपल्याला हेच करावं लागणार. मुलांना आपल्याला शिकवायचं पण आहे, पण ठीक आहे. आणि मग इथे मी चाय वगैरे बनवून घेतला आणि मसाला वगैरे काढला, कांदा, खोबरं आणि लसूण अद्रक वगैरे नाही टाकले, कारण अद्रक लसूणची पेस्ट होती तीच मग टाकली, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या आणि मग मस्त असं मसाला भाजून पण घेतला, वाटून घेतला. आणि मग आज लवकर म्हणजे लवकर करून म्हणजे बसायला होतं ना, तरी पण तेवढेच वाजले. एवढ्या लवकर किचनमध्ये जाऊन पण मला साडेनऊ वाजले स्वयंपाकाला. स्व स्वयंपाक पूर्ण सगळं करता करता कसं भांडे हे ते छोट्या मोठ्या गोष्टी निघतच राहतात. मग तरी पण झालं लवकरच, साडेनऊ म्हणल्यावरती लवकरच झालं. मग जेवलो साडेनऊ वाजता. तिथून पुढं मग थोडेसे भांडे होते ते घासले असं. आणि व्हिडिओ ताईंनो आवडतात की नाही ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की नक्की नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ब्लॉगिंग बघायला आवडतील का रेसिपी बघायला आवडेल ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि छान छान अशा कमेंट्स करा. आणि आजचा व्हिडिओ बनवला आहे. एक मिनटात ताईंनो, मांजर आली, हट हट. आणि गरम खूप होत आहे, कारण की ना मी रात्री व्हिडिओ एडिटिंग नाही केला. रात्री गप्पा वगैरे मारत बसलो, बोलत बोलणं वगैरे चालू होतं. कसं खूप दिवसांनी भेटला होतं, मग आपण फोन वगैरे जास्त काय हातात घेत नाही. तर मग फोन वगैरे काय मी नंतर झोपता वेळेसच घेतला. मग दीदीसंग गप्पा मारत हे ते बोलत होतो, अभ्यासाचं वगैरे विचारत होतो तिला, कधी सुट्ट्या पडणार आहे काय आहे ते. आणि मग फोन वगैरे मग एडिटिंग करायचा टाईम एकदा निघून गेला का मग म्हणजे तर थोडासा फोन घेऊन मग झोपावं. मग एडिटिंग वगैरे रात्री केलं नाही. आता दुपारी सर्व काम झालेलं आहे. दीदी गेलेली आहे तिच्या कामासाठी, पप्पा तिचे पप्पा आणि ते बँकेमध्ये. आणि मग आता ती गेलेली आहे नाश्ता वगैरे करून. तर एकटीच आहे त्या घरामध्ये, तर मग ए सी वगैरे काय लावली नाही, दरवाजात पण खुल्लाच आहे. तर मग फॅनच बंद केला, कारण की फॅनचा खूप आवाज येतो. मग फॅन बंद करून आता व्हिडिओ एडिटिंग करत आहे. खूप असं गरम झालेलं आहे आणि काम सर्व झालेलं आहे आत्ता माझं आज असं दुसऱ्या दिवसाचं. फक्त आता ना कपडे वगैरे वाळत घालायचे. आणि इथं मसाला वगैरे भाजून झालेला आहे आता. आणि ताईनो गरम आज खूप होत आहे. दोन दिवस थोडंसं थंड वाटला, पण आज परत खूप गरम होत आहे. मला मला असं वाटतं जास्त होत असेल, कारण पंखा बंद केला आहे. ठीक आहे. आणि तर साडेचारला गेले होते बघा किचनमध्ये, चार सॉरी साडेचारच्या अगोदर, चारच्या नंतरच किचनमध्ये गेले होते. पण कसं आरामात केलं त्याच्यामुळे एवढं काय वाटलं नाही, बसत उठत केलं. मग तर इथे ना कॅमेरा तिथं ठेवत होते, पण तिथं काही व्यवस्थित बसत नव्हता. आणि इथं पीठ वगैरे मळून घेत आहे. पण चपात्याचं मोठं मेन काम असतं, तेच करायला खूप उशीर लागतो आणि त्याला थोडा टाईम जातो. मग त्याच्यामुळे पहिले चपात्या म्हणले मेन आहे ते करून घ्यावा. तर इथं पीठ वगैरे मळून घेत आहे. आणि एकीकडे चाय पण घेतलेला आहे. म्हणलं चला पीठ मळता मळता ना लगेच चाय पण पिवा. मला कसं चाय बनवला ना तर लगेच पियावं लागतं, लगेच म्हणजे गरम नाही, थोडा थंड करूनच पण पिते लगेच वतून घेऊन. नंतर मग बनवून ठेवलेला चहा असं म्हणजे सुरुवातीला प्यायला गेलं ना मग थोडंसं हे होतं, आवडत नाही. असा नंतर उरलेला पिते, पण सुरुवातीला जेव्हा चहाचा टाईम असेल ना तेव्हा बनवून लगेच चाय पियायला घेते, ते जरा बरं वाटतं, म्हणजे फ्रेश चाय एकदम. आणि जसं उरलेला आपला चहा असतो सकाळचा किंवा संध्याकाळचा, त्यावेळेस मग तो ठीक आहे, तो थोडीशी कशी टेस्ट बदलते बघा, चाय बनवून ठेवला ना जास्त वेळ झाला का टेस्ट बदलते चहाची. तर असं म्हणून लगेच चाय गरम गरम गरमच ओतून घेतला आहे. आणि पीठ मऊपर्यंत ना तो चहा थंड झाला होता, थोडा नॉर्मली होता. म्हणजे चला आता ना पीठ मळून चाय लगेच पिऊन घ्यावं. तर पीठ मळता मळताच मी चाय पित होते. तर असं नाही की पीठ ठेवलं आणि मग मग कारण की एकदम थंड झाल्यावरती म्हणा चाय पिल्यासारखी पण वाटत नाही, जास्त गरम पण नाही पित मी. मग इथं चाय पिताय आणि चाय पिता पिता थोडंसं एखादं गाणं आठवलं तर ते गाणं थोडंसं मी बोललेलं आहे. तर कुठलं बोललेलं आहे ते मला आता माहिती नाही. तर पटकन कसं खूप सवय आहे ताईंना मला गाणं बोलायची, काम करता स्वयंपाक करता असं ऐकायची सवय नाही, ऐकायला अजिबात आवडत नाही, पण ते बोलायला आहे ना खूप आवडतं. पण कसं घरामध्ये सर्वजण वैतागतात की गाणं बोलती म्हणून. आता काय करणार, सवय तर सवयीचे परिणाम. पण छान वाटतं जरा गाणं बोलत बोलत काम केलं ना. तर इथं मी गाणंच बोलत आहे, कारण कसं एकदा सवय असली ना की आपण नाही ऐकू. मग आता इथं कॅमेरा चालू होता आणि पटकन म्हणजे मला समजलंच नाही की कॅमेरा चालू आहे. मी माझं गाणं चालू झालं, मग लक्ष गेलं काय कॅमेरा पण चालू आहे. म्हणजे ठीक आहे आपण थोडी डान्स वगैरे करतोय तेव्हा हे करायला, तर म्हणले ठीक आहे चला. तर थोडंसं असं गाणं बोलून झालं. आता इथे भात वगैरे धुवून घेते आणि मसाला आता भाजून भाजलेला आहे, तो थंड झाला आहे, तर मसाला आता वाटून घेते. कारण की मसाला वाटायला मटणाचा वगैरे असला असला म्हणजे असे चिकन वगैरेचा तर थोडा वेळ लागतो, कारण जास्त मसाला असतो आणि आपला नॉर्मली असतो रोजचा, तर तो थोडासा असतो, तर एका ह्याच्यामध्ये होऊन जातो. आता या मसाला थोडा जास्त आहे चिकनचा वगैरे असल्या तर मग दोन वेळेस वाटावं लागतो, कारण की एक वेळेस वाटायचं म्हणलं बारीक पण होत नाही आणि मिक्सर पण थोडं बिघडलेलाच आहे. आता बिघडलेला म्हणजे मिक्सर जुना झाला आहे, खूप जुना झाला आहे. सो मला असं वाटतं ना लास्ट टाईम मी सांगितलं होतं तेरा चौदा वर्ष आले काहीतरी, पण तेरा चौदा नाही वर्ष आले, मला असं वाटतं ना सोळा वर्ष झालं त्या मिक्सरला.
तर सोळा वर्ष मिक्सरला झालेला आहे, एवढा जुना मिक्सर आहे. तर तोच एक आहे तो टिकला आहे. बाकी काय जुनं होतं ते सर्व हे झालं आहे, पण एक मिक्सर टिकला आहे. त्याच्यामुळं ना तो मिक्सर मला ना काढूशी वाटत नाही. लास्ट टाईम ते बोलले होते की नवीन घेऊया, पण मला असं वाटतं की चालतोय ना तो चालू द्यावा, उगाचच नवीन घ्यायचं. पण आता ना थोडंसं मिक्सर पण साथ सोडतोय, कारण की ना मसाला ना बारीक होत नाही, त्यांना खूप मोठा आवाज येतो. दोन वेळेस बनवून आणला आहे, तुम्हाला सांगितलं मी लास्टच्या व्हिडिओमध्ये, लास्टच्या व्हिडिओमध्ये एका. पण आता ना आवाज खूप मोठा येतो त्याचा, एकदम विचित्र आवाज येतो आहे आणि मसाला पण बारीक व्हायला थोडा जास्त वेळ लागायला लागला आहे. तर बघू आता, जर जास्तच अजून प्रॉब्लेम झाला तर मग नवीन घ्यावाच लागेल, कारण इलाजच नाही आहे. पण कसं असतं ना, आपल्या हाताखाली जर जुनी वस्तू असली तर आपल्याला त्याच्यावरती जास्त बोलतो ना आपण, जीव बसलेला असतो. जसं माणसावर असतो आपला जीव आपल्या घरातल्या फॅमिलीमध्ये, तसंच आपल्या ना एखाद्या वस्तूवरती बघा, जुनी असो किंवा नवी असो, पण ती वस्तूवरती जीव जो बसलेला असतो ना, तर ती वस्तू काढूशी पण वाटत नाही, दुसरे घेऊशी पण वाटत नाही. तर माझं मिक्सरमध्ये तसंच होतं आहे, काय माहिती का, मिक्सर असं वाट वाटतच नाही की दुसरा घेऊशी, पण जेव्हा मसाला वाटायला बसते ना तेव्हा मग असं उशीर झाला आणि किंवा जोर असा आवाज येतो ना खूपच ह्याच्यामध्ये, मग तो डोकं दुखतं खूप. ठीक आहे, चला आता हे बघू शकता, मधलं मी काही शूट नाही केलं, गप्पा मारत बसले. दिदी आल्या आणि जेवण दाखवलं, कालवण, चपात्या, भाकरी पण केल्या होत्या, भात. कसा वाटला व्हिडिओ? चला तर भेटू उद्याच्या एका नवीन.